नमस्कार, Police Star News मध्ये सर्वांचं स्वागत. आज गणेश बेकरी लातूर येथे एका कामगाराचा मृत्यू झाला होता. या प्रसंगी आपल्यासोबत अ, राजाभाऊ चौगुले आहेत. नेमकं ही घटना काय घडली आणि काय प्रकार होता आपण जाणून घेऊया यांच्याकडून. राजाभाऊ, नेमकं काय झालं होतं इथं?
माझ्या खंडापूर गावातील गणेश मुलगे नावाचा अ, मुलगा या गणेश बेकरीमध्ये गेले पाच सहा वर्ष झाले या ठिकाणी तो काम करत होता. तो सेल्समन या प- पदावर होता. काल रात्री या गणेश बेकरीमधून इथली गाडी नांदेड भोकरसाठी रवाना झाली आणि त्या ड्रायव्हर सोबत हा सेल्समॅन आमचा अं, जो गणेश मुलगे जो अं, मुलगा आहे तो देखील त्या गाडीसोबत होता. माझ्या माहितीनुसार सक पहाटे सकाळी सहा वाजता त्या भोकरमध्ये अं, माझ्या माहिती ड्रायव्हर झोपेमध्ये होता काय की ते गाडी एका दुसऱ्या थांबलेल्या गाडीला त्या त्या ठिकाणी धडकलेली आहे आणि त्या अपघातामध्ये माझ्या गावातला ग- गणेश म- मुलगे नावाचा व्यक्ती मृत्यू पावला होता. तर आम्ही आज माझ्या खंडापूर या गावातील सर्व अं, लहान थोर मंडळी व्यक्ती या ठिकाणी आमचे गावचे सरपंच आहेत, माजी सरपंच आहेत, आमचे सर्वच या ठिकाणी माझे मित्रमंडळ मित्रमंडळ या ठिकाणी आम्ही आलेलो आहे. तर आम्ही या ठिकाणी सहा वाजता आलो होतो. तर सहा वाजता ज्यावेळेस आम्ही या ठिकाणी आलो त्यावेळेस या कंपनीचे जे ओनर जे आहेत त्यांनी आमच्याशी असं बोललं होतं की आठ लाख रुपयाची मदत आम्ही कंपनीच्या माध्यमातून त्या मुलाला देतो आणि इन्शुरन्सचं वेगळं असं त्यांनी सांगितलं होतं. असं त्यांनी आश्वासन दिल्यामुळं आम्ही गावामध्ये गेलो, परंतु आम्हाला असं मेसेज आला की चार लाख रुपये इन्शुरन्सची आणि चार लाख रुपये कंपनीची मदत अशी दोन्ही मिळून आठ लाख रुपये देता असं म्हटल्यानंतर माझ्या गावातील सर्वच माता भगिनी या ठिकाणी सरपंच उपसरपंच सर्व या ठिकाणी आम्ही येऊन बसलो. आज या ठिकाणी येऊन बसल्यानंतर बालाजी कैले आमच्या अं, हरंगुळचे आहेत, बालाजी कैले साहेब या ठिकाणी अं, आले आणि त्यांच्या माध्यमातून आठ लाख रुपयाचा चेक आज आम्ही त्यांच्या वड- वडिलाकडे आम्ही या ठिकाणी सुपूर्द केलेला आहे, मदत म्हणून यांनी जाहीर केलेली आहे.
आपल्याकडे कंपनीनं समजा तुमच्या या अ, घटनेची गांभीर्याने दखल घेतली नाही म्हणून इथं का तुम्ही बॉडी वगैरे घेऊन आलो होतो का, काय झाला प्रकार नेमका?
बघा, तुम्हाला सांगतो ही कंपनी खूप डेंजर आहे. तुम्हाला सांगतो हे लोक या ठिकाणी कोणीच नव्हते, यांनी गांभीर्याने घेतलं नाही तुम्हाला सांगतो ह्या लोकांनी, म्हणून आम्ही या ठिकाणी डेड बॉडी आणून आणून या ठिकाणी ठेवलो. जवळजवळ एक तास झाला आम्ही या ठिकाणी डेड बॉडी आणलो, पण हरामखोर या कंपनीचा कुठलाच माणूस कोणी मालक चालक या ठिकाणी कोणी आलेला नाही. आमचे सगळेच गावातील लोक सगळे तुम्हाला सांगतो या ठिकाणी सर्वांचा आक्रोश या ठिकाणी अं, फुटलेला आहे. आणि कुठेतरी तुम्हाला सांगतो बालाजी कैले यांच्या माध्यमातून त्यांनी यांना इथं मध्ये इथं पाठवून आठ लाख रुपयाचा त्यांनी धनादेश मुलाच्या वडिलाकडे त्यांनी सुपूर्द केलेला आहे.
म्हणजे गणेश बेकरीमध्ये काम करणारे जे काही कामगार आहेत त्यांच्या सिक्युरिटी संदर्भामध्ये, त्यांच्या सुरक्षिततेच्या बाबतीमध्ये कंपनीला कसल्या पद्धतीचं गांभीर्य नाही. आपल्यासोबत खंडापूर गावचे सरपंच आहेत, आपण जाणून घेऊया की या बाबतीमध्ये सरपंचाचं काय म्हणणं आहे, नेमका प्रकार कसा होता.
जो मुलगा मयत झाला तो मुलगा आमच्या गावचा होता. मग आम्हाला बातमी कळाली. बातमी कळाल्यानंतर मी, आमचे मित्र राजू चौगुले, दत्ता धायगुडे, बप्पा टेळे, आम्ही सगळे कंपनीमध्ये आलो. कंपनीमध्ये आल्यानंतर आठ ते दहा जण होतो आम्ही. मग कंपनीमध्ये आल्यानंतर कंपनीतले एक सुद्धा माणूस इथं हजर नव्हता, ते पळून गेले होते लोक. तर आम्ही जी हे कंपनी जे चालवतात त्या मॅडम, त्या मॅडमचा स्वभाव एवढा उन्मत्त आहे, त्यांचे प्रत्येक ठिकाणी हप्ते आहेत, ते माझं कोणीच वाकडं करू शकत नाही असं म्हणून त्यांनी ठाम बसल्यानंतर बालाजी कैले प्रतिष्ठित आहेत, ते आले, त्यांनी सांगितलं, तडजोड केली, आठ लाखाची तडजोड झाली. आठ लाखाची तडजोड झाल्यानंतर आम्ही अंत्यविधी करण्यासाठी डेड बॉडी म्हणजे परस्पर घेऊन गेलो. तिथं असं कळालं आम्हाला की चार लाख नुकसान भरपाई, चार लाख इन्शुरन्सची कंपनी. मग हे असं कळाल्यानंतर आम्ही सगळं मॉब इथं आलो, डेड बॉडी इथं आणली, पण त्या मॅडम आज तागायत आले नाहीत. या कंपनीमध्ये सगळं अनागोंदी कारभार चालू आहे. माझं कोणीच वाकडं करू शकत नाही. मी एक स्त्री आहे आणि मला पन्नास टक्के अधिकार दिल्यामुळं माझे सगळीकडे हप्ते आहेत. कोण मला बोलत त्याला मी कुठं कोठडीमध्ये बसवायचं हे माझ्या हातात आहे. एवढी उन्मत्त मॅडम आहे. तर या मॅडमच्या कार्यप्रणालीला पूर्णविराम आपल्या माध्यमातून मिळावा ही माझी अशी विनंती आहे.
म्हणजे गणेश बेकरीमध्ये कामगाराकडे जे काय कंपनीचं दुर्लक्ष चालू आहे याच्या संदर्भामध्ये कामगारामध्ये असलेला रोष आपल्याला दिसून आलेला आहे. कारण एका कामगाराचा मृत्यू झाल्याच्या नंतर मॅनेजमेंटच्या कुठल्याही अधिकाऱ्याने त्याची दखल न घेता इथून त्यांनी पोबारा केलेला आहे आणि गावकऱ्यांनी संतप्त याच्यामध्ये त्यांना जी काय मदत जाहीर झाली ती देखील तुटपुंजी मदत असल्यामुळे त्यांनी डेड बॉडी कंपनीमध्ये आणली होती, तरी देखील कंपनीच्या कुठल्याही अधिकाऱ्यांनी किंवा ऑफिसमधल्या कर्मचाऱ्यांनी याची दखल घेतली नाही. एका आपल्या इथल्या प्रतिष्ठित व्यक्ती बालाजी भाऊ कैले यांना मध्यस्थी करून हा प्रकार मिटवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे.